शॉपिंग कंप्लीट झाली, आता आम्ही जातो घरी, कारण खूप लेट झालं. एवढा वेळ लागेल असं आहे. डॉल वगैरे आहे. ताजमहल छान आहे तिथं, पण थोडं महाग वाटतं. नमस्कार मंडळी, जसं तुम्हाला माहिती आहेच की मी आता अकोल्याला आली आहे माझ्या सासरी. तर इथे मी आली आहे झी महासेलमध्ये. तर मी खूप वर्षांनी इथे आली आहे, कारण मी शिक्षणासाठी इथे होती तेव्हा मी आलेली आहे. म्हणजे आठ दहा वर्ष झाले असतील, त्याच्यानंतर आता पहिल्यांदा आली आहे. तर हे झी महासेल जे आहे त्यामध्ये सगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत, सगळं काही आहे. तर मी इथे रेक्झिन घेण्यासाठी आली आहे आणि काय काय वस्तू अजून घ्यायच्या आहेत ते पण. तर इथे असे टेबल क्लॉथ्स वगैरे आहे आणि रेक्झिन शीट मला घ्यायची होती अशीच क्रिशासाठी, कारण तिला डायपर नव्हतं यूज करायचं म्हणून. तर इथे भेटलं, एकच पीस होतं त्यांच्याकडे, तर हे घेतलं. आणि अजून काय घ्यायचं ते दाखवते. Krisha, what you want? मला इकडे पण घरासाठी डायनिंग टेबल साठी कवर पण घ्यायचे होते, तर ते पण मला इथे आल्यावर आठवलं. तर इथे खूप व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे, प्लास्टिक पण आहेत आणि हे क्लॉथमधनं पण आहेत. तर प्लास्टिक मला वाटतं इझी पण जातं, इझिली वायपेबल पण आहे. पण हे टिअर ऑफ होतं, कारण लास्ट इयर मी असं नेलं होतं.
निप्पल आहे का लेकरांचं ते फ्रुट्स टाकलं की ते तेच नाही आहे बेटा, ते संपले.
तर बघते त्यामध्ये कोणतं घ्यायचं ते. हे पण टेबल क्लॉथ आहे नाही?
हो हो, डायनिंग टेबल कवर आहे तो बघ.
हे छान वाटतोय तो कलर, दाखव. हा छान वाटतोय कलर. तर हा एक लाल कलर मला तिथे छान वाटला, कारण व्हाईट जर घेतला तर त्याला डाग वगैरे पडतात आणि आता मुलं पण लहान आहेत. Yes, this is nice. कितीच आहे हा?
दोनशे पंच्याहत्तर.
चालेल.
लांब रुंद मोठा आहे.
कलर पण छान आहे. अजून आहेत का कलर याच्यात?
याच्यामध्ये कलर एक मोरून कलर मिळेल, कथ्था कलर मधून आहे. हे एक बघा, हे हा आहे आणि बाकी मग हा व्हाईट आहे, एक हा नेट वाला.
हां
हे बघा, हा कलर हाच मस्त वाटतो.
हां, नाही हा छान वाटतो. तर हा पण होता याच्यामध्ये ब्राऊन कॉफी कलर हा.
हा काळपट पडते कलर.
तर वॉलला हा मॅच होईल, कारण येलोइश कलर आहे वॉलचा, तर हा छान वाटेल त्याला. हे मी जसं म्हटलं सगळं प्रकारचं सामान आहे. तर इथे सॉफ्ट टॉईज आहे, फ्रेम्स आहेत, डेकोरेशनचं सामान आहे, फोटो फ्रेम्स आहेत. What is that? Yeah, chappals आहेत, म्हणजे जे आपण अशा पार्टीवेअर घालू शकतो लहान मुलींच्या, आपल्या मोठ्यांच्या. आणि Krisha, keep it back, let's take our basket. <laughs> Yeah. तर इथे आम्ही घड्याळ पण बघण्यासाठी आलो होतो, कारण जसं मी दाखवलं की घरात घड्याळच नाही आहे, तर मग आम्ही
चांगला आहे, पण ते फ्रेशच पीस आहे, म्हणजे ते वर तर
नाही, हे हे जे कागद आहे ना वर आला, इकडून दिसतो जरा.
इथे घड्याळ घेण्यासाठी आलो आहे.
अच्छा,
तर तो काट्याला जर अडकला तर गडबड होऊन जाईल.
तर इथे घड्याळीमध्ये पण बरेच असे
अजून वर आला.
हे पण आला. हे इथं हे हे चिटकलेलं आहे, तोच कलर आहे.
ऑप्शन आहेत, साईजमध्ये पण आणि शेपमध्ये पण वेगवेगळ्या घड्याळी आहेत.
हा, मग त्याच्यात हा हा
आणि इथे डेकोरेटिव्ह आयटम आहेत, फाउंटेन वगैरे आहे, डॉल्स आहेत सॉफ्ट टॉईजमध्ये, शिवाजी महाराजांची फ्रेम आहे.
ऑरेंज.
There are so many toys, teddies.
हिरवाई असल्यावर चालतं.
तर इथून आम्ही ही घड्याळ घेतली आहे सध्यासाठी, कारण बिलकुल म्हणजे घरात घड्याळच नाही आहे लावलेली. तर
आहे आहे सापडलं ते.
मिळाला का?
इथून आता ही घड्याळ घेतोय. तर याची फ्रेम छान वाटते, ब्राऊन वॉलला मॅच पण होते. आणि दुसरं कोणतं होतं मग फ्रेममध्ये? व्हाईट होती का?
पिंक आणि रेड आहे असं जास्त.
नाही, मग हे छान वाटतं.
Pink, red, blue.
एक तो ब्लू आहे, तो लावलेला आहे तो. पण त्यापेक्षा बरं दिसेल.
हा, हे छान वाटते ब्राऊन. तर इथे हे मी खूप शोधत होती आणि काय झालं, अहमदाबादला आम्हाला हे घेण्यासाठी जाता आलं नाही, कारण नॅशनल हँडलूम जे आहे ते खूप दूर होतं गेस्ट हाऊसपासून. तर हे मला म्हणजे आमच्या त्या घरात यू केमध्ये ठेवण्यासाठी पाहिजे होतं. हे खूप छान वाटतं असं शोकेसमध्ये ठेवायला
हे गणपती चादर आहे.
आणि खूप रिझनेबल प्राईस आहे. जशी ती फ्रेम आहे शिवाजी महाराजांची, खूप सुंदर आहे आणि शंभर रुपयालाच आहे.
हे केवढंच आहे? पाचशे पंच्याहत्तर.
आणि इथे देवाचे पण आहे बघ, गणपती बाप्पा आहे, कृष्ण आहे ना, है ना. क्रिशाला काय पाहिजे? स्टिकर्स. येस, क्रिशाला परत स्टिकर्स घ्यायचे. डीमार्टमध्ये घेतले होते ते सगळे संपवून टाकले क्रिशाने. तर इथे आम्ही जे आहेत मूर्त्या, यामध्ये ह्या दोन ऑलरेडी म्हणजे ते सेटच आहे, पण आम्हाला ही तबल्यावाली आवडली, कारण त्याचं वाटतं काहीतरी म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहे तिच्याजवळ.
दोन आहेत तर.
तसं हे कलर खूप छान आहे, पण काय झालं ते सेम आहेत का त्या?
नाही, हे हा हे घेऊन गेलो. याला ते हे करून देतात का बबल रॅप?
तर हे दोन घेतोय आता. हे मी व्हिडिओ घेत होती तर त्याने मला विचारलं, ती पण यूट्यूब पाहते, तर मी तिला चॅनलचं नाव सांगितलं तर ती बघते, सर्च करते. आणि इथे इंडियन मॉम इथे मी तिला माझं चॅनलचं नाव टाकून दिलं होतं, तर तिने सबस्क्राईब केलं.
काय आहे?
तर तिला पण आहे ब्लॉग्स बघण्याची आवड. ताजमहल छान आहे तिथं, पण थोडं महाग वाटतंय ना, आठशेला आहे ना, सहाशे पंच्याहत्तर.
हम्म सहाशे पंच्याहत्तर.
नाहीतर इथे असं किचनचं पण बरंच सामान आहे, प्लास्टिकचे डबे, क्ला काचेचे डबे वगैरे. तिकडे वॉटर बॉटल्स होते, इकडे बॉटल्स आहेत, टिफिन बॉक्स आहे. तर डीमार्टमध्ये ज्याप्रमाणे सामान असतं त्याप्रमाणे आहे आणि त्याचं पण बरंच सामान आहे.
You don't need that.
इथे परत मुलांसाठी टॉईज आहे, तिकडे बॅट बॉल आहे, हे छोटे छोटे ॲनिमल्स आहे.
हे बघा कशी लागते मापट
Krisha, there are toys here.
चल बेटा.
इकडे पण आहे टॉईज आहे, डॉल वगैरे आहे.
बबलचं आहे का तुला घेऊन घ्यायची बस मग.
सगळं बाथरूमचं सामान वगैरे, सोपकेस,
एक एक नाही, अशी जर पट्टी आली त्याच्यावर एक तीन चार हुक असं लावून.
हे काय ना, हे काय
व्हॅक्युम
चिटकवायची आहे ना ती.
हे चिपकायची आहे का?
हा,
त्यानंतर हुक्स वगैरे पण घ्यायचे होते आम्हाला, कारण
याच्यावर कपडे राहतील?
कपडे राहतात ना. हे दरवाजाच्या मागे तुम्ही चिटकून दिलं की नाही काढून,
बाथरूममध्ये हुक्स नाही आहेत. आणि इकडे सगळं बकेट
हा.
ते राहतात त्याच्यामध्ये.
वगैरे आणि बास्केट्स आहे, ब्रश आहेत, मॉप आहे आणि हे सगळं क्लिनिंग लिक्विड्स आहेत, मग
एक दिवस चिटकून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी लावायचं.
पण आता अजून काही लाकडात झालं ते असे व्हॅक्युम टॉप असतात मोठे, असे चिपकायचे भिंतीला.
आहेत, डस्टबिन आहे, म्हणजे सगळं सगळं काही सामान आहे किचनचं. आणि तसं पण डेकोरेटिव्ह वापरायचं. क्रिशा कम here.
टिकल्या वगैरे पण आहे तिकडे. त्यानंतर इथे हे असं छान हळदी कुंकाचं आहे, आपल्याला हळदी कुंकाला द्यायला पण छान आहे हे.
This one.
Hmm we have that at home. अगरबत्तीचं stand आहे. आहे छान वाटतं असं शॉपमध्ये येऊन ह्या, कारण अशा वस्तू तिकडे बघायला मिळत नाही इतक्या छोट्या छोट्या एकाच छताखाली. तर डीमार्ट एक आहेच, पण त्याऐवजी इथे म्हणजे आता अकोल्यात हे आहे झी महासेल. कंगवे वगैरे आहेत, हे मसाजर आहे इकडे, मिरर्स आहेत. तर विंडचाईममध्ये हे तीन ऑप्शन आहे. ते फिश डॉल्फिनचं आहे, त्यानंतर ग्रेप्ससारखं आहे आणि एक हे असं आहे.
धुळी आहे याच्यावर, काही ब्रश वगैरे लावतो
तर ते आम्ही घेतोय कारण छोट्याशाच बॉक्समध्ये पॅक होतं, तर ते आम्ही तिकडच्या घरासाठी घेतोय.
मग राहू दे, पाण्याने धुता येईल.
आणि ही पर्स मी घेतली आईसाठी आणि फक्त शंभर रुपयाला आहे.
काय?
छान आहे, याच्यामध्ये हे पण नव्हतं फोन वगैरे. आणि इथे सगळे बड्डेचं सामान आहे.
तो साऊंड नक्की चांगला आहे ना? हा हा दोन्ही. हे ऍपल वगैरे आहे तिथे.
वॉचेस, ॲपल काय हां, फ्रुट्सची बास्केट आहे. तेच म्हटलं बरंच सामान आहे इथे. युनिकॉर्नची बॅग वगैरे आहे इकडे, पार्टीचं सामान आहे, बलून्स वगैरे आहे, रिटर्न गिफ्टसाठी पण ऑप्शन आहे. आणि तिथे वॉटर फाउंटेन आहे.
बास्केट इथे ठेवतो मी.
या इथे वॉचेस पण आहे लहान मुलांचे. इथे बार्बीची वॉच वगैरे आहे, पण मी थोडी लाईट वगैरे लागत असेल ना ह्याच्यात?
नाही, लाईट नाही, लाईट अशी होत.
नाही लागत. हां, तर इकडे वॉचेस आहेत आणि ह्या साईडला इथे हे आपलं बांबूचं प्लांट आहे आणि इथे फ्लॉवर पॉट आहे असं आपलं लिव्हिंग रूममध्ये ठेवण्यासाठी. त्यानंतर इकडे वेली वगैरे आहे. इकडे सगळं फ्लॉवरचं सेक्शन आहे, वास आहेत. It's beautiful. White आणि त्यावर लाईट ग्रीन कलरचे डिझाईन आहे आणि यावर ब्लॅक ब्राऊन कलरचे आहे.
कृषी don't touch.
खूप छान वास आहेत वेगवेगळ्या शेपचे, वेगवेगळ्या डिझाईनचे. इकडे पण
ते फोर्टी फाईव्ह आहे तिथे. कृषी राहू दे बेटा, ते नाही
हे वेली पण छान आहे तिथे. हे जेव्हा ऑटम येतो युके मध्ये तेव्हा असे पानांचा कलर चेंज होतो, असे पानं असतात. हे ऑटम मध्ये असे पानं असतात युकेला. Your boat, shall we go home?
के बस थैली वगैरह कुछ
आता आमचं बिलिंग करणं सुरू आहे, तर इतकं सामान आहे, सगळंच घ्यावंसं वाटतं.
हा, पिशवी आहे ना पिशवी?
पिशवी तिथे इथे ठेवली होती. अरे दिस
अच्छा, वो बास्केट में थी क्या?
हाँ, ये उधर से
हाँ, ये वो उधर मिल जाएगी,
बोले
टोकन दे के ले लो ना,
टोकन दे के ले लो.
लाव.
दो हजार पचास हो रहा है।
तर बरंचसं सामान घ्यावंसं वाटतं, पण जे अर्जंट होतं तेच आम्ही घेतलं.
कैसा लगा सामान वगैरह?
खूप छान आहे.
अरे कोई स्टाफ का इंटरेस्ट डालना है क्या उसमें कोई?
तर त्यांना जेव्हा मी म्हटलं की आम्ही इथे युकेवरून आलो आहे, तर त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब केलं.
वो ये नहीं रजनी है।
तर ते विचारत होते की कशासाठी आहे, तर त्यांनी अलाव केलं. Thank you, आपने अलाव किया इसलिए.
नहीं नहीं, अरे हमारे उससे तो हमारे को फायदा है उसमें.
तर हे सगळं सामान घेणं झालंय. बॅग तिकडनं मला काउंटरवरून कलेक्ट करावी लागेल, हा असा नंबर त्यांनी दिला होता. तर आता तिथनं कलेक्ट करतो आणि सामान घेऊन घरी जातो. Let's go home.
अरे किचन ले लो, किचन फ्री है.
हाँ, कोई भी कोई भी।
तर आमची शॉपिंग दोन हजारपर्यंत झाली. तर यामधलं किचन दोन हजाराच्या शॉपिंगवर फ्री आहे.
नेल कटर आहे.
बघूया बघू.
कुठले जिजूला घ्यायचं की डॉल? नेल कटर घ्यायचं.
Krisha, you want anything like this doll?
जल्दी लाते बोला उनकी बोला।
हे काय आहे?
Sale असेल तर आम्ही युनिकॉर्नचं घेतलं आहे क्रिशासाठी, कारण असं म्हणजे लावायचं तर कामात येणार नाही जास्त.
छोटी ती छोटी पाहिजे. ती डॉल बघ, तिला नाही चांगली ती किचन असेल.
पण you want unicorn or doll?
Look Krishi, this looks nice. You can carry her everywhere.
Shopping complete झाली. आता आम्ही जातो घरी, कारण खूप लेट झालं.
और आना ही नहीं.
एवढा वेळ लागेल असं माहिती नव्हतं, कारण मी रेक्झिनच घ्यायला आली होती आणि घड्याळ घ्यायला आली होती घरासाठी. आणि ते हुक्स मिळाले, ते पण घेतले. त्याचं स्टिक किती आहे आहे ते बघावं लागेल.
चलो ठीक है.
आइए सर.
हे आहे. माईक आणि मायक्रोवेव्ह घ्यायला, छान मायक्रोवेव्ह घ्यायला तिकडे युकेमध्ये असं दिलं, त्यांनी नाही केले. म्हणून आम्ही मायक्रोवेव्ह बॅगेत घालावं लागलं. तर अहमदाबादला पण आम्ही ॲक्टिवा घेतली होती आणि आता तर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यावर हे सगळं सामान जे आहे ते मी सासूबाईंना आणि देरांना दाखवलं. आणि क्रिशाला ते युनिकॉर्नचं किचन मिळालं तर ते खूप छा जास्त खुश आहे. आणि आता हे जे सगळं छोट्या छोट्या वस्तू आणायच्या होत्या तर आम्ही झी महासेलला गेलो, कारण तिथे खूप सगळं सामान आहे, ग्रॉसरी सोडून सगळं काही आहे. तर सगळं जे जे हवं होतं ते सगळं मिळालं. दारामागे हुक्स वगैरे बघ पाहिजे होते, त्यानंतर घड्याळ पाहिजे होती ती मिळाली. आणि मी माझ्या घरासाठी हे घेतलं, मूर्त्या घेतल्या, त्या दाखवल्या, खूप सुंदर आहेत त्या, कधीच्या मला घ्यायच्या होत्या आणि बऱ्याच ठिकाणी मिळतात त्या, पण इथे मला जरा रिझनेबल वाटला रेट, त्यामुळे इथनं घेतल्या. आणि विंडचाईम वगैरे घेतलं आणि टेबल क्लॉथ घेतला. तर असं काही छोटं छोटं सामान घेतलं आणि आता बॅगमध्ये ते भरायचं आहे. मग घरी आली, घरी आल्यावर सगळं सामान मी दाखवलं यांना वगैरे. आणि सकाळचा व्हिडिओ मला घेता आला नाही, कारण आम्ही आल्यापासून कंटिन्यू पाऊस सुरू आहे आणि मी म्हटलं होतं की घराचा टूर करवेल, पण ते पण झालं नाही. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पण बघायला मिळेल. तर आता करायचं आहे मला स्वयंपाक. स्वयंपाकाची तयारी आता सुरू केली आहे माझ्या देराणीने. तर बघतो आता काय बनवायचं स्वयंपाकात. आता वाजतात रात्रीचे साडेआठ. तर मी व्हिडिओ इथेच एंड करते. आणि तुम्ही जर कोणी अकोल्यात येत असाल तर झी महासेलला नक्कीच भेट द्या, खूप कामाच्या वस्तू तिथे रिझनेबल रेटमध्ये मिळतात. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आणि मला तिथे दोन सबस्क्रायबर पण मिळाले, हे पण मला सांगायचं होतं. तर त्यांनी व्हिडिओ घेण्यासाठी पण अलाव केलं आणि त्यांनी सबस्क्राईब पण केलं चॅनलला, तर छान वाटलं. तर असा होता आजचा व्हिडिओ. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thank you, bye.